हे बघा कसे तुळस ठेवले बघा. हे कोणाचं घर आहे? नाव काय आहे तुमचं?
मयुरी.
हलव्याचे दागिने ना हे? हा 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 ही बघा, ही आमची फॅमिली आहे. हा. गुस्से में देखो, गुस्से में. हा, हो मैं डालो टाटा. जय सियाराम. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते sadha swayampak या आपल्या चॅनलमध्ये. आणि आज रविवार आहेत, वाजलेत रात्रीचे साडेआठ नऊ झालेले आहेत आणि आज आम्ही चाललो आहे बाहेर जेवायला. ते बघा कुणालच्या बाबांना तयार होत आहेत, म्हणजे आठ वाजता जाणार होते, आता नऊ वाजायला तरी पण का पत्ता नाही आहे. कुणाल नाही येत आहे, त्यांचे मित्र आहेत, त्यांची मित्राची फॅमिली आणि आम्ही दोघंजणं. तर भाग्या आणि शेरू इथे मस्ती त्यांची चाललेली आहे. जोडीला आरव आहे आणि कुणाल आहे. कुणाला म्हटलं चल, तर तो पण काही यायला तयार नाही आहे, त्याच्यामुळे म्हटलं राहू दे. तर आता मला ना एकीकडे हळदी कुंकवाला पण जायचं आहे. आता बघते ते शेजारी येतात का, जर का ते हा म्हणाले तर आमच्या बिल्डिंगमध्येच एका ठिकाणी हळदी कुंकू आहे, तर तिकडे अगोदर जाणार आणि मग खाली उतरणार. तुम्हाला भाग्य आणि शेरू पहिला दाखवते. चलो इधर देखो आरव भाई, आरव, भाग्य आणि शेरू यांचा फ्रेंड. हां, तो बघा ब्लँकेट खायचं काम चाललंय. तो बघा शेरू, कुणाल तिकडे बसलाय. कुणाल पहिला दोघांना जेवायला दे जा, दोघांचं जेवण रेडी आहे. हा
मी मुकेशला फोन करतो, तू तिकडे जा.
हा मी बघते पहिला मामीला विचारते येतात का. भाभीला घेऊन जाते जोडीला. चलो
बाल नहीं बनाए हुए.
चलेगा, इधर ही ऊपर ही जाने का है, पंधरावा माले पे. येतात मा मामी? नाही, मी बाहेर चालले मामी. येत आहे ना, चला.
माझी साडी अशीच आहे.
इथे तर जायचंय वरती.
ये देखो, बाल वाल नहीं बड़े, ऐसे लेके चल रही है.
चला. हा ना हा ना करत एकदाच आम्ही बाहेर पडलो. म्हणजे जवळच होतं ना, त्याच्यामुळे कपडे चेंज करायचा कंटाळा, त्याच्यामुळे होते त्या कपड्यावरच निघालो आम्ही सर्वजण आणि आलो त्या फ्लोअरवरती. तर हे जे हळदीकुंकू आहे ना, ते आमच्या बिल्डिंगमध्ये राहायला आलेले आहेत आणि रेंटवर राहतात, त्याच्यामुळे त्यांची कशी फारशी अशी कोणाची ओळख नाही आहे. त्याच्यामुळे म्हणजे मला त्या ओळखतात, आमच्या म्हणजे गावातल्या आहेत त्या, म्हणून त्यांनी म्हणजे आमंत्रण द्यायला आले होते ना, तेव्हा त्यांनी सांगितलं की फारशी अशा कोणाला म्हणजे सांगितलं नाही त्यांनी, त्याच्यामुळे मग आमचे शेजारी वगैरे त्यांना मी घेऊन गेले मग त्यांच्याकडे. तर घरी त्यांच्या पोहोचलो आणि घराच्या बाहेर बघा कशी सुंदर अशी रांगोळी काढली होती त्यांनी, खूप मस्त काढली होती. आणि तुळशी पण किती छान प्रकारे रांगोळी मस्त छान दिसत होतं ते.
मस्त तयार झालं. नाव काय आहे तुमचं?
मयुरी.
हलव्याचे दागिने ना हे?
हा.
हां, छान वाटतं. काळी साडी. पहिली ना मकर संक्रांत तुमची?
पहिली पहिली. हा.
काकी या पुढे या.
हो, हमेशा बना.
हे ना आमचे गाववाले आहेत हा, यांच्याकडे हळदी कुंकू आहे ना, म्हणून मी इथे आलेली आहे. आणि मागे तुम्ही होतात आपल्या व्हिडिओमध्ये होतात ना एक दोन, मागे तुम्ही भेटायला आलात तेव्हा. आणि ही अशी तयारी केलेली आहे, वाण वगैरे सगळं ठेवलंय ना यांचे मामे आणि हे यांच्याकडे गेस्ट आलेले आहेत.
हॅलो.
अच्छा, नवीनच आहे.
नवीन नवीन.
मग तुमची झाली मकर संक्रांत?
हा, झाली झाली.
अच्छा, नाव काय आहे तुमचं?
हर्षदा.
अच्छा.
मनन. मनन.
आणि काका कुठे गेले?
काका शिर्डीला. पायी.
अच्छा, चालत गेले?
हा, चालत.
काय म्हणताय?
हा.
बघा चालत गेले पालखीवर. हां, त्याच्या आले होते पालखीसोबत ना, आमच्याकडे आले होते ते, म्हणजे आवड आहे त्यांना.
हा. हम्म.
हां. तर इथे गप्पा गोष्टी करत हळदी कुंकवाला सुरुवात झाली. आणि ह्या ज्या सुनबाई आहेत ना काकींच्या, म्हणजे नवीनच लग्न झालेलं आहे त्यांचं आणि हे पहिलं वर्ष त्यांचं संक्रांतीचं, त्याच्यामुळे खूप हौशीने त्यांनी हळदी कुंकू घरी त्यांचा साजरा केला होता. आणि किती छान बघा तयार झालेले आहे, काळ्या रंगाची साडी आणि हलव्याचे दागिने, किती सुंदर वाटतं ना. म्हणजे हे आता असं बघते ना, मला इतका आनंद होतो ना या गोष्टीचा. म्हणजे ह्या गोष्टी ना म्हणजे मला मिळालं नाही आहे, त्याच्यामुळे कुठेतरी असं बरं वाटतं बघून की आता हल्लीची पिढी, जी नवीन पिढी आहे त्या पिढीला सगळं मिळतंय, सगळे सणवार साजरे करायला मिळतात आणि हौशीने सर्व करतात, ही महत्त्वाची गोष्ट. म्हणजे मला पण असं ना कधी कधी खूप अशी इच्छा होती की आपले जे राहून गेलेले आहेत ना सण वगैरे जे नाही केलेले आहेत लग्नाच्या नंतर, ते पण आपण करावे. म्हणजे खूप असं मनापासून वाटतं, पण काय माहीत नाही, पण राहून जातं ते. तर इथे हळदीकुंकू बघा साजरा झाला. त्या सुनेनी हळदीकुंकू केला, नंतर त्या काकी आहेत ना त्यांनी पण हळदीकुंकू केला, म्हणजे दोघींचा पण हळदीकुंकू होता. आणि ह्या ज्या त्यांच्या गेस्ट आलेल्या आहेत ना त्यासुद्धा यूट्यूबर आहेत. म्हणजे गप्पा मारता मारता आमचा विषय निघाला आणि मग बोलता बोलता त्या म्हणाल्या की त्यांचं पण चॅनल आहे म्हणून. तर आमच्या मग बऱ्याच गप्पा रंगल्या होत्या आणि थोडंसं फोटोशूट वगैरे पण सगळं चालू होतं त्यांचं, कारण तयार वगैरे अगदी छान तयार झालेल्या आहेत ना साड्यावर नेसून. आता जानेवारी महिना आहे, परत संक्रांत म्हटलं का आता पूर्ण महिना आता हे अशा हळदीकुंकू वगैरे बघा चालू राहणारच आहेत प्रत्येकाच्या घरी. तर इथे हळदीकुंकू आमचा करून झाला आणि म्हणजे एक दहा पंधरा मिनटं गेले आणि मग आम्ही तिथून निघालो. मामी आणि भाभी आहे ना त्या त्यांच्या घरी निघून गेल्या आणि मग मी खाली आली.
तर खाली आली ना तेव्हा पाहिलं तर आमच्या बिल्डिंगमध्ये ना म्हणजे सर्व तयारी चालू होती आज दिवसभर. अं, म्हणजे अयोध्येमध्ये बघा राम मंदिर उभं राहिलं ना, तर सर्व जोरशोरमध्ये असे पताके वगैरे लावायचं आणि सगळं काम चालू होतं. म्हणजे दुपारच्या वेळेस कुणालच्या बाबा पण गेले होते थोडीफार मदत करायला, म्हणजे खूप छान वाटत होतं बघायला. थोडंसं शूट केलं मी आणि तिथून निघालो आम्ही. मग अं, कुणालचे बाबा यांचे मित्र आहेत ना, त्यांना म्हणजे फोन त्यांचा आला होता की या लवकर, आम्हालाच उशीर झाला होता जायला, ते वाट बघत होते रोडवरती.
बोला बरोबर.
उशीर झाला ना थोडासा, बघा अंधार दिसतोय बाहेर. आम्ही आता आलेलो आहोत. अं, म्हणजे उशीर झाला आहे. ते कुणालच्या बाबांचे मित्र आहेत ना, ते वाट बघतात आमची तिथे. हळदी कुंकूला गेले ना, तिथे पण थोडासा वेळ गेला आणि परत लिफ्टसाठी दहा मिनटं थांबावं लागलं. आज आहे ना आमच्या बिल्डिंगमध्ये म्हणजे कुठल्या तरी एका घरी आहे ना पूजा आहे, वास्तुपूजा, त्याच्यामुळे सगळीकडे पाहुणे वगैरे आहेत, त्याच्यामुळे मग लेट झालं मग. आणि आज रविवार सुद्धा आहे, त्याच्यामुळे लेट सगळं असं. तर यांचे मित्र आहेत ना, ते आम्हाला रस्त्यामध्ये भेटले, ते बसले गाडीमध्ये आणि तिथून मग आम्ही त्यांच्या घरी गेलो. घरी म्हणजे त्यांची फॅमिली ना तिथे घराच्या इथे आमची वाट बघत होती. आणि रस्त्यावरती तुम्ही बघा किती रोषणाई आहे ते, म्हणजे ठिकठिकाणी सगळीकडे लाईटिंग, पताके वगैरे असे भरपूर सगळं लावलं होतं. म्हणजे अयोध्येमध्ये जे मंदिर उभं राहिलेलं आहे आपलं श्रीराम यांचं, म्हणजे त्या आनंदामध्ये अशी सगळी सजावट जिकडे तिकडे केली होती आणि खूप असं बरं वाटत होतं सगळं बघून. मला इतका आनंद होत होता या गोष्टीचा, खूप छान वाटलं आम्हाला हे सर्व बघून. कुणाल आला असतं तर बरं झालं असतं, पण कुणालला आम्ही खूप सांगितलं चल, तर अं, त्याची काय यायची इच्छा नव्हती, त्याच्यामुळे मग नाही आला तो. आम्ही पण मग जास्त त्याला जबरदस्ती नाही केली. आता कसं मुलं मोठं झालेले आहेत, त्यांना असं कुठं जायचं म्हटलं का कंटाळा येतो मग. त्यांचे त्यांचे बघा कार्यक्रम ठरलेले असतात ना, त्याच्यामुळे. तर त्यांची फॅमिली आहे ना, त्यांना आम्ही घेतलं रस्त्यामध्ये आणि ते गाडीमध्ये बसलेले आहेत. आता त्यांची ओळख करून देते तुमच्याशी, तुम्ही बघा त्यांना.
लाईट आ रहा है ना? हाँ.
हा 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 ही बघा, ही आमची फॅमिली आहे. हा. कुणालच्या बाबांचे खास फ्रेंड आहेत ते. नाव सांगा तुमचं. नाम बोलो. हा.
मुकेश भाई.
भाभी बच्चे.
तनुज
आणि तो मागे आहे तो.
अंबानी.
अंबानी.
आणि हे ना हे, म्हणजे मारवाडी आहेत हा, राजस्थानचे ना तुम्ही? हा, राजस्थानी.
पीछे आ जा, कुछ मजा देखते.
नजारा देख.
तनुज आना आना, मजा आएगा.
नजारा देखते नजारा. तर कुणालचे बाबा गावावरून बघा मुंबईला यायचे ना, अं, म्हणजे आम्ही जेव्हा गावी राहायचो त्यावेळेस, तर आले ना का पहिला ह्यांनाच भेटायला जायचे. अगदी खास बोलतात ना जीवाभावाचे. आता काय बोलू, म्हणजे बोलायला शब्द अपुरे आहेत, इतकं यांनी आम्हाला म्हणजे मदत केलेली आहे. लॉकडाऊनमध्ये जेव्हा आमचं घर तुटलं, आमच्याकडे जेव्हा एस आर टी हे आली ना स्कीम बघा आली ना, त्यावेळेस त्यांच्याने ना आमची ओळख झाली होती. आणि ओळख कधी मैत्रीमध्ये रूपांतर झालं नाही का माहीत पडलं नाही. म्हणजे कुणालच्या बाबांचा स्वभाव असा आहे ना की एखाद्याशी ओळख झाली ना की अगदी म्हणजे जीवापाड मग ते त्यांचं असतं. मग तर ओळख झाली म्हणजे एक दोन तीन वर्षाचीच ओळख आहे आमची, पण अगदी घरच्यासारखे सगळे संबंध झालेले आहेत. आणि जेव्हा लॉकडाऊन झालं त्यावेळेस ह्यांनी आम्हाला खूप मदत केलेली आहे, मानसिक, आर्थिक. जिथे सगळ्यांनी नाकारलं, सासर माहेर यांनी सगळ्यांनी आम्हाला नाकारलं, तिथे ही जी मित्रमंडळी आहेत जोडलेली त्यांनी आम्हाला खूप साथ दिलेली आहे त्या आमच्या वाईट काळामध्ये. त्याच्यामुळे ही जी नाती आहेत ना जोडलेली, रक्ताची नाही आहेत, ही मानलेली नाती आहेत, पण ही ही नाती जी आहेत ना कायमची ना अशीच राहणार आहेत. आणि इथे बघा आम्ही एका हॉटेलमध्ये पोचलेलो आहोत. खरं म्हटलं तर गुजराती जेवण जेवायला जायचं होतं, पण बोलता बोलता आम्ही कुठे आलो ते आम्हालाच कळलं नाही. आणि मग इथे एका हॉटेलमध्ये आम्ही थांबवली गाडी आणि मग बसलो इथे. तर इथे पनीर वगैरे असतं ना, त्याची भाजी वगैरे, असे नान वगैरे सर्व मागवलं होतं. म्हणजे जेवण जेवायचं असं काही हे नसतं, भेट महत्त्वाची होती. जेवणाचं इतकं काही नव्हतं, ते काय आपण घरामध्ये पण बनवून खाऊ म्हणजे खातो. पण आता गावाहून येऊन आम्हाला इतके दिवस झाले, पण असं भरपूर अशा गप्पा गोष्टी किंवा भेटायला वगैरे असं मिळालं नव्हतं. मागे आम्ही एकदा त्यांच्या घरी गेलो होतो, पण ते पण भाऊ आहेत ना, ते कामामध्ये बिझी असतात, त्याच्यामुळे आमची काही भेट नाही झाली. म्हणजे फोनवरती बोलणं वगैरे झालं होतं. आम्ही पण एक पाच दहा मिनटं थांबलो होतो आणि मग घरी निघून आलो होतो. तर खूप मजा मस्ती मस्करी करत करत जेवण आम्ही जेवलो इथे. म्हणजे खूप अशा गोष्टी घडलेल्या आहेत. <laughs> तुमच्या त्यांच्या चेहऱ्याकडे बघा तुम्ही, खूप खूप असे मस्करीवाले आहेत ते भाऊ. तर जेवण झालं आणि नंतरला मग आम्ही की नाही हॉटेलमधून बाहेर पडलो आणि बाहेर पडल्यानंतर हॉटेलच्या बाहेर जवळजवळ अर्धा तास आम्ही गप्पा मारत ना बसलो होतो. म्हणजे मला ना असं वाटतं की मित्रमैत्रिणी असावेत, पण असे असावेत ना का जीवाला जीव देणारी. म्हणजे अर्ध्या रात्री जरी आपण हाक मारली किंवा त्यांना गरज पडली तर पटकन आपण धावून जाऊ शकतो. अशी मित्रमंडळी पाहिजेत आपल्या आयुष्यामध्ये. आणि आहेत बघा आमच्याकडे पण भरपूर अशी मित्रमंडळी आहेत.
तो फटाफट मेरे घर पे इधर ही जाएगा ना.
अबे चल रहे, अभी दो मिनट का काम है, तेरे को तेरे घर पे ही छोड़ना है ना, किधर दुबई छोड़ना है?
हमें मारवाड़ी
कुछ <laughs> आपके लैंग्वेज में कुछ बात करो सब लोगों से.
मजा આવી कि नहीं? काय छे मजा में छे कि नहीं?
बहुत अच्छा लगा, मजा आया. अरे यार हिंदी तो है.
मारवाड़ी मारवाड़ी में लाइक.
मारवाड़ी में बहुत बढ़िया लागू, बढ़िया होटल है, खानो बढ़िया खाधू और
बढ़िया खातू
<laughs>
मारवाड़ी बढ़िया खानो मस्त एक नंबर. ठीक है.
और
अरे चप्पल कटे, चप्पल कटे,
लग जाएगा ध्यान से पूरा
दरवाजा बंद नहीं हुआ मुकेश, तू दरवाजा पीछे करके बंद कर.
एक मिनट एक मिनट. हाँ चल चलो,
अच्छा तनु हाथ लग.
चलो बाय भाभी, चलो.
चलो Bye, good night,
बाय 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 बाय.
Tata,
जय सिया राम.
जय श्री राम.
जय सिया राम.
जय श्री राम.
तर आईस्क्रीम खाण्याचं पण प्लॅनिंग होतं, पण लहान मुलं होती ना, त्यांना बघा सर्दी होईल ना म्हणून ते भाभी आणि भैया आहेत ना ते नाही म्हणाले आणि मग ते घरी निघून गेले. आणि मग आम्ही इथे एक, एका ठिकाणी ना गाडी थांबवली. फालुद्याची बघा गाडी लागते ना रस्त्यावरती, तिथे फालुदा आईस्क्रीम वगैरे खूप छान मिळतं. म्हणजे कुणालच्या बाबांना ते आवडतं फालुदा वगैरे भरपूर असं. आणि थंडीमध्ये आईस्क्रीम खायचं, फालुदा खायचं म्हणजे एक वेगळीच बघा मजा असते. तर आजचा दिवस बघा आम्ही असा एन्जॉय केलेला आहे दोघांनीच. बघितलं, एकटं एकटं घेतलं खायला.
साखरेची कंपनी आहे.
काय गोड आहे भरपूर.
हम्म.
काय घेतलंय?
काजू शेक.
काजू शेक. बघूया कसं लागतंय.
लय गोड आहे. तुझ्या आईस्क्रीम छान आहे की तुला
त्याला सांग ना थोडंसं काहीतरी मिक्स करायला.
काय टाकायचं?
त्याला सांग तर दूध वगैरे काहीतरी मिक्स करेल.
ए थोड़ा इसमें दूध भी डालना, बहुत मीठा है. इतना मीठा पड़ा है.
हे बघा आईस्क्रीम घेतलंय.
नहीं, बहुत ज्यादा.
बहुत ज्यादा आहे.
खा के टेस्ट करके देख.
लाईट चालू आहे म्हणून कलर काय बरोबर दिसत नाहीये. आणि पोचलो बघा आम्ही घरी. घरी म्हणजे आमच्या बिल्डिंगच्या इथे थांबलो आता पार्किंगमध्ये. आणि हे बघा कुणालच्या बा कसा गेला दिवस. जरा तोंड उजेडाकडे काळोख आहे ना,
लाईट फोकस बघ कशी पडते गाडी बिडीची.
हां, चांगला गेला दिवस.
आनंदी एकदम.
हां, म्हणजे खूप दिवस झाले आम्हाला जायचं होतं, पण त्यांचे मित्र पण आहेत ना ते असे कामामध्ये बिझी असायचे. मागे आम्ही त्यांच्या घरी गेलो होतो, पण त्यावेळेस पण ते कामात बिझी होते म्हणून मग राहून गेलं. आज अचानक ठरलेला प्रोग्राम होता हो.
हम्म.
आणि मला वाटतं परत पंधरा दिवसांनी पुन्हा ठरणार आहे प्रोग्राम, तेव्हा पुन्हा एकदा जाणं होईल.
जाय जाय
तर चला आजचा व्हिडिओ आता मी इथेच संपवते. कसा वाटला जरूर सांगा, आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा. वेगळा दिवस होता ना आज.
हम्म.
बाय बाय सर्वांना.
नमस्कार.